विद्या प्रसारिणी सभा चौक संचलित प्राथमिक आणि शिशु मंदिरचा वार्षिक क्रीडा महोत्सव उत्साहात संपन्न. विद्या प्रसारिणी सभा चौक संचालित प्राथमिक विद्यामंदिर शिशु मंदिर येथे नुकताच वार्षिक क्रीडा महोत्सवाचा भव्य शुभारंभ राष्ट्रीय कुस्तीपटू क्षितिजा मरागजे यांच्या हस्ते झेंडावंदन करून करण्यात आला. यावेळी संस्थेच्या अध्यक्षा आणि कार्याध्यक्षा शोभा देशमुख उपस्थित होत्या. संस्थेचे सेक्रेटरी योगेंद्र शहा, संचालक राजेंद्र कापरेकर, सरनोबत नेताजी पालकर, विद्यामंदिरचे मुख्याध्यापक गायकवाड, संस्थेचे पर्यवेक्षक, प्राथमिक आणि शिशु मंदिरचे समन्वयक देवानंद कांबळे, हेल्प फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष गुरुनाथ साठेलकर, मंगेश सावंत, पूजा मरागजे, प्राथमिक विद्या मंदिरच्या मुख्याध्यापिका तसेच संचालिका सुलभा गायकवाड यांच्यासह इतर मान्यवरांची उपस्थिती यावेळी लाभली. विद्यार्थ्यांनी भव्य संचलन करून प्रमुख पाहुण्या क्षितिजा मरागजे यांना मानवंदना अर्पण केली. यानंतर त्यांच्या हस्ते क्रीडांगणाचे पूजन करून महोत्सवाला सुरुवात करण्यात आली. दत्तात्रय शेडगे, sanwadmarathilive, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.